पातूर येथे शेतकऱ्यांच्या हक्काचा लढा. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत करते. तालुका पातूर येथे सिदाजी महाराज संस्थान सभागृह पातूर दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता महाराष्ट्राचे माजी मंत्री व शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांचे सिदाजी महाराज सभागृहामध्ये जनतेच्या बहुसंख्येने आगमन होऊन जाहीर सभा पार पडली. बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती करा असा त्यांचा नारा सतत सुरू असतो. शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटत आहेत. शेतकरी हा देशाचा पाया आहे, परंतु हल्लीचे सरकार शेतकऱ्यांची गोष्ट घ्यायला तयार नाही, असे त्यांनी भाषणातून म्हटले आहे. या देशामध्ये कितीतरी लाख शेतकऱ्यांनी कर्जापायी आत्महत्या केल्या आहे. त्यांनी आपला परिवार सोडून जीवन संपवले आहे, तरीही या सरकारला शेतकऱ्याची कदर नाही असा आरोप त्यांनी केला. म्हणून शेतकऱ्यांनी आता रस्त्यावर उतरलेच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही असा सल्ला पण त्यांनी आपल्या भाषणातून केला आहे. आताच्या सरकारला शेतकऱ्याची दयाच येत नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे खूप मोठे पिकाचे नुकसान झाले आहे. म्हणून शेतकरी हताश होऊन आत्महत्येस प्रवृ- प्रवृत्त होत आहे. याला जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न आपल्या भाषणातून बच्चूभाऊ कडू यांनी मांडले. या निमित्ताने त्यांनी त्यांनी हक्क यात्रा दिव्यांग मेंढपाळ मच्छीमार अशी हक्क यात्रा मुंबईला सुरू असून येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सर्वांनी आपल्या हक्कासाठी मोर्चात सामील होऊन मुंबईला हजर राहा असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयभाऊ टाले तर आभार प्रदर्शन विनोदभाऊ राऊत, जिल्हा शेतकरी संघटना यांनी केले. Maharashtra news twenty four live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
तर सात त्रिक एकवीस हजार रुपये एका एकराचा शेतकऱ्याचा लॉस आहे. दिले पंधराशे लाडकी बहिणीले, पण लुटलं हजारांना आमच्या भावाले. भावाले लुटायचं, लाडकी बहिणीच्या बँकेत टाकायचं नाही. हे बदलावं लागणार आहे. त्या व्यवस्था आम्हाला बदलावं लागणार आहे. अरे एका कापसाचं जेव्हा क्विंटलभर कापसाची रुई आणि सरकी काढतं तर पाच मिनिटात आम्ही पाहतोय जिनिंगवाला आमचा व्यापारी एका क्विंटल मागा हजार रुपये कमावतो पाच मिनिटात. आठ महिने कापूस पेरून आमच्या नशिबी येतं काय रे? आजही कर्जावर कर्ज होत चाललंय, पण लोक जात पात धर्मात बुडलेले आहेत. जातीपाती धर्माचे प्रश्न महत्वाचे वाटतं आम्हाला. आम्हाला आमची पार्टी महत्वाची वाटतं. बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे अशी अवलाद गावागावात बसली आहे. त्या हरामखोरांना सांगा, तुम्हीच फालतूची पार्टी, शेतकरी महत्वाचा आहे म्हणून.
आमच्या बापाचं मरण वाचवायचं आहे आम्हाला. नऊ महिने ज्या मायनं आमच्या आम्हाला पोटात ठेवून जन्म घातला, त्या मायचे स्वप्न पुरे करायचे आहे आम्हाला. ती मा अजूनही आम्ही पाहतोय दुःखात आहे, प्रचंड वेदना आहे. साधा दिवाळीले एखादा ईद किंवा दिवाळीले एखादा ड्रेस घेतो म्हटलं पोरीले तर काटकसर करावं लागतं. शंभर रुपयाचा ड्रेस पन्नास रुपयात घ्यावं लागतं. दोन आम्ही पाहतोय कमीत कमी दोन आम्ही ते भागवतोय. आणि एका क्विंटल मागे जेव्हा तीन हजाराची लूट होतं रे, तेव्हा मन नाही दुखत, तेव्हा वाईट नाही वाटत का आमच्या शेतकऱ्याला? हे कुठला हिंदुत्व तुमचं? अरे साडेसहा लाख शेतकरी मेला, तो काय हिंदू नव्हता का रे?